हात काढू हिल्याचं.
बल्ब बंद करा अर्धे. टाकल्या. नमस्कार, शिवमुद्रा बॅटरीजच्या सोडत क्रमांक अकरामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आपण सर्वप्रथम सर्व कॉईन एक वेळेस चेक करून घ्या. एक ते शंभरपर्यंतच्या कॉईन या ठिकाणी संथगतीने आपल्या सर्वांना दाखवण्यात येत आहेत. प्रत्येक व्यक्तीने आपापले कॉईन चेक करून घ्या. सर्व सभासदांना सभासदांना विनंती आहे, प्रत्येकाने आपापले कॉईन चेक करून घ्यावी. या ठिकाणी कॉईन क्रमांक शंभर ते दोनशे या ठिकाणी दाखवण्यात येत आहेत. सर्व कॉईन बारकाईने चेक करून घ्या. प्रत्येकाने आपापले कॉईन चेक करून घ्या. कॉईन क्रमांक तीनशे अकरा ते तीनशे वीस पर्यंतच्या कॉईन या ठिकाणी आता दाखवण्यात आलेल्या.
अलीकडे यायचं
तसेच कॉईन क्रमांक तीनशे एकवीस ते तीनशे तेहतीस पर्यंतच्या कॉईन देखील या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत.
तिकडे थोडं.
तसेच सर्व सभासदांना आता सांगावेसे वाटते की आपण शिवमुद्रा बॅटरीजच्या वतीने नवीन एक योजना आखलेली आहे. या योजनेमध्ये तर सर्व सभासदांना एक आनंदाची बातमी आपल्याला सांगायची आहे. आपण दिवाळी, दसरा, संक्रांत, नवीन वर्षाच्या निमित्ताने या ठिकाणी ऑफर ठेवलेली आहे. प्रत्येक आपल्या एका गाडीवर आपल्या या ठिकाणी दोन कुपन देण्यात येतील. यामध्ये गेवराई शहरातील नामांकित असे नऊ दुकानदार सहभागी झालेले आहेत. त्यामध्ये Shivtirth showroom, Snehal collection, Gopika jewellers, K H Jain, Annapurna jewellers, Ratan sales, icon mobile shoppe, Anand traders व आपली Shivmudra motor e bike and batteries. तर या ठिकाणी एक बॅटरी व इन्व्हर्टरच्या खरेदीवर आपल्याला सर्वांना एक कुपन मिळेल, ज्यामध्ये एक हजार एकशे अकरा बक्षीस या ठिकाणी आहेत. त्याची सोडत देखील लवकर जाहीर होणार आहे व आपल्या एका इलेक्ट्रॉनिक गाडीवर आपण दोन कुपन या ठिकाणी देत आहोत. तर सर्व सभासदांना विनंती आहे की आपण या सर्व स्कीमचा लाभ घ्यावा. तसेच या ठिकाणी आपल्या गाड्या देखील या भरपूर आलेल्या आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता, ई बाईक आपल्या स्टॉकमध्ये भरपूर आलेले आहे. आकर्षक असे कलर आलेले आहेत.
आकर्षक कलरमध्ये या सर्व गाड्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोरपंखी कलर ब्लॅक आहे, चॉकलेटी आहे, तसेच व्हाईट कलर देखील यामध्ये उपलब्ध आहेत. सर्वांना विनंती आहे, आपण एकदा आपल्या ई बाईकच्या शोरूमला भेट द्यावी, तसेच या ऑफरचा लाभ घ्यावा. या ठिकाणी सोडत लगेच आपण करून घेऊया. या
कॉईन दाखवून ज्या सभासदांनी दोन हप्ते भरले नाहीत आणि त्यापेक्षा अधिक त्यांना एवढं नाही ना, त्याला एवढं माफ करायचं पुढच्या वेळेस.
तसेच सर्व सभासदांना एक शेवटची अशी एक विनंती आहे की प्रत्येक सभासदांनी आपापले हप्ते किती भरलेत, किती बाकी आहेत ते स्वतः तपासावे. तसेच ज्यां ज्या सभासदांचे दोनपेक्षा अधिक हप्ते थकले असतील अशा सभासदांच्या कॉईन या ठिकाणी आपण बाजूला काढून ठेवण्याचा निर्णय आता लवकरच घेत आहोत. व यानंतर वस्तूंची भेटवस्तूंची संख्या देखील वाढलेली आहे, त्यामुळे आपण यापुढे थकीत हप्ता हा राहणार नाही याची काळजी सर्वांनी घ्यावी.
पुढच्या हप्ते
पुढच्या आठवड्यापासून विजेत्यांच्या कॉईन ज्याप्रमाणे आपण अशा बाजूला काढतो त्याप्रमाणेच हप्ता न भरणारे जे सभासद आहेत त्यांच्या कॉईन या ठिकाणी बाजूला काढण्यात येतील, याची गांभीर्याची दखल सर्व सभासदांनी घ्यावी. या ठिकाणी आपण लगेच आता ड्रॉची सोडत सुरू करूया.
कोण काढा?
या ठिकाणी सर्व कॉईन आपण सर्वांनी चेक केल्या आहे, असं गृहीत धरून आता या ठिकाणी आपण ड्रॉची सोडत सुरू करूया.
चान्स है.
एक एक हे बॉक्स चेक करा अगोदर.
नहीं नहीं, पहले ये भरून हे भरो पूरा.
लकी विनर कोण आहे आज? जे कार्य होतं का? नाही नाही, तसं नाही होत कधीच. शुभ कार्य तुमच्या हातात दिलं म्हणजे नंबर तुमचा द्या. कुणाचं तरी काढू एक जणाचं. कुणाचं तरी नशीब उजळू नका.
कौन है रे बदकिस्मत वाला बोलने?
लाईव्ह चालू आहे.
किस्मत वाला बोलना पडेगा.
आजचे भाग्यवान विजेते कोण आहे हे आता लवकरच कळेल. सर्वांना याच
थांबलेल्यापैकी
क्षणाच्या अपेक्षा आतुरतेने सर्वजण वाट पाहत आहेत.
बोला.
लवकरच या ठिकाणी आजचा भाग्यवान विजेता घोषित केला जाईल.
सगळे काय
सर्व कॉईन या ठिकाणी बॉक्समध्ये आता टाकलेले आहेत.
चिट्ठी निकाल रहे हो ना, चिट्ठी निकाल रहे बोला.
आज या ठिकाणी आपण कॉईन काढण्यासाठी आलात. आपला परिचय सांगा सर्व सभासदांना.
माझं नाव अमोल नरवडे, माझा कार्ड नंबर पाच आहे.
पत्ता?
पत्ता पाटील नगर, गेवराई.
ओके. या ठिकाणी आपण डोळ्याला पट्टी बांधून कॉईन काढण्यात यावी. आजचा आजचा भाग्यवान विजेता आहे एकशे त्र्याऐंशी.
एकशे त्र्याऐंशी नंबर.
कॉईन क्रमांक एकशे त्र्याऐंशी या ठिकाणी आज लागलेली आहे.
ऐकून
लवकरच या ठिकाणी जाहीर करण्यात येईल.
इथं जे असतं ते नसतं.
दरवेळेस ते सांगितलं.
आज या ठिकाणी कॉईन क्रमांक एकशे त्र्याऐंशी निघालेली आहे.
एकशे त्र्याऐंशी दोनशेच्या पुढे
एकशे शहाऐंशी. आपले इसमें का जे
एकशेच्या पुढे निघायचं.
आनंद
आपले इसमें काय मेरे कार्ड था ना.
आपण पाहू शकतो कॉईन क्रमांक एकशे त्र्याऐंशी. आजचा भाग्यवान विजेता एकशे त्र्याऐंशी आहे. लवकरच या ठिकाणी विजेता घोषित करण्यात येत आहे.
धनंजय पवन.
हां,
धनंजय अशोक घोडके, धुमेगाव.
धनंजय अशोक घोडके, राहणार धुमेगाव.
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 त्याचा फोन आला.
तर जाहीर करा एक वेळेस मोठ्याने तुम्ही.
तुमच्या कार्ड आहे.
आजचे भाग्यवान विजेते धनंजय घोडके, धुमेगाव येथील आहे.
त्यांना या ठिकाणी inverter, battery, L E D, mixer सोबत सिलिंग फॅन लागलेला आहे.
कंपल्सरी.
धन्यवाद.
हे नशीबवान कार्यकर्ता म्हणून.
इन्व्हर्टर लागत.
माझं तोंड करणंच गरजेचं आहे, कारण की काय होतं, थोडस दिसतंय खालून.
खाली दिसत ते खालून. हा.
काय म्हणले?
पट्टी जरी.